नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. 16 वर्षात 1550 दिव्यांग बालकांवर मोफत शस्त्रक्रिया. नीरज भगत, लोहारा. लोहारा तालुक्यातील सास्तूर येथील स्पर्श रुग्णालयात शनिवारी दिनांक 26 दिव्यांग निवारण शस्त्रक्रिया व पूर्व तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. जास्तीत जास्त बालकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. मागील 16 वर्षात या शिबिराच्या माध्यमातून 1550 बालकावर शस्त्रक्रिया झाल्याचे सांगण्यात आले आहे. सामाजिक बांधिलकीच्या नात्याने तालुक्यातील सास्तूर येथील स्पर्श रुग्णालयात दरवर्षी शिबिराचे आयोजन करण्यात येते. Rotary Club Coventry London Ambernath Deonar Saraswati Pratishthan Chembur Parichari foundation Pandharpur Sparsh रुग्णालयाच्या सास्तूर निवासी दिव्यांग शाळा सास्तूर श्री सातेश्वर दिव्यांग कौशल्य विकास संस्था सास्तूर यांच्या संयुक्त विद्यमाने हे शिबिर घेण्यात येते. यावर्षीही 0 ते 16 वर्ष वयोगटातील दिव्यांग बालकाच्या मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. यासाठीची पूर्व तपासणी दिनांक 26 जुलै रोजी सकाळी 10 ते दुपारी 4 या वेळेत स्पर्श रुग्णालय सास्तूर येथे होणार आहे. मागील 16 वर्षामध्ये 1550 बालकावर यशस्वीपणे दिव्यांग निवारण शस्त्रक्रिया करण्यात आल्या. यातील जवळपास सर्व बालके बिना आधार स्वतःच्या पायावर चालत फिरत पळत आहेत. आपल्याला चालता येऊ लागल्यामुळे या 1550 बालकांच्या चेहऱ्यावरील आनंद या शिबिराची यशस्वीतता दाखवते. यावर्षी देखील जास्तीत जास्त बालकांनी या शिबिराचा लाभ घेऊन जास्तीत जास्त बालकांच्या दिव्यांग शस्त्रक्रिया होणार आहेत. कुठल्याही जिल्ह्यातील बालकांनी पूर्व तपासणीसाठी येऊन या मोफत शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन स्पर्श रुग्णालय सास्तूरचे प्रकल्प अधिकारी रमाकांत जोशी व निवासी दिव्यांग शाळा सास्तूरचे मुख्याध्यापक बालाजी नादरगे यांनी केले आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सामाजिक बांधिलकीच्या नात्याने हे दिव्यांग निवारण पूर्ण तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर आयोजित केल्याबद्दल जिल्हा शल्य चिकित्सक व जिल्हा आरोग्य अधिकारी धाराशिव यांनी Rotary Club Coventry London Deonar Ambernath Saraswati Pratishthan Chembur Parichari foundation Pandharpur यांना आभार व्यक्त केले आहे. या शिबिराचा जास्तीत जास्त बालकांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. या शिबिरात सास्तूर येथील स्पर्श रुग्णालयातील डॉक्टरांचे बहुमूल्य सहकार्य अत्यंत महत्त्वाचे ठरते. यामुळे अनेक रुग्णांना समाधानकारक दिलासा मिळालेला दिसून येतो.
परिचारक फाउंडेशन संस्था डॉक्टरांचे बहुमूल्य सहकार्य. या उपक्रमाच्या माध्यमातून गेली 16 वर्षे व सामाजिक बांधिलकी जपत दिव्यांग बालकांना त्यांच्या पायावर उभे करण्याचे कार्य अखंडपणे सुरू आहे. या परिवर्तनात्मक कार्यात रोटरी क्लब कॉन्व्हेंट्री लंडन, अंबरनाथ येथील देवनार सरस्वती प्रतिष्ठान तसेच पारंपरिक फाउंडेशन पंढरपूर या सर्व संस्थांचे आणि मान्यवर डॉक्टरांचे बहुमूल्य सहकार्य अत्यंत महत्त्वाचे ठरले आहे. रमाकांत जोशी, प्रकल्प अधिकारी, स्पर्श रुग्णालय. शिबिराच्या बातमीमुळे मुलांच्या शस्त्रक्रियेसाठी लाभ. सास्तूर येथील शिबिरात माझ्या मुलांची दिव्यांग शस्त्रक्रिया झाली. खाजगी रुग्णालयामध्ये शस्त्रक्रियांसाठी 3 लाख रुपये खर्च सांगितला होता, जो खर्च करणे माझ्यासाठी शक्य नव्हते. पेपरमध्ये या शिबिराची बातमी वाचली होती, त्यामुळे मी माझ्या मुलाच्या शस्त्रक्रियेसाठी येथे घेऊन माझ्या मुलाची शस्त्रक्रिया करून घेतली. मला खूप आनंद झाला. महेश कुमार साळुंके, हेमजतनगर, नांदेड. धन्यवाद.